भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांचा अखिल भारतीय मराठा महासंघतर्फे निषेध व्यक्त. नामदेव शास्त्री हे साधू महंत नाहीत, विभागीय अध्यक्ष विलास देसाई यांचा हल्लाबोल. मसाजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे आणि पाठराखण केल्यामुळे अखिल भारतीय मराठा महासंघ आक्रमक झालेला आहे. नामदेव शास्त्री यांचा निषेध व्यक्त करून पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलासराव देसाई यांनी हल्लाबोल केला. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी गुन्हेगारांचं समर्थन करून आपण साधू संत नाही हे दाखवून दिले. नामदेव शास्त्री यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेणं अपेक्षित होतं, पण तसं न करता शास्त्रींनी धनंजय मुंडे यांचं समर्थन करून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केल्यानं त्यांचा मराठा समाजातर्फे निषेध व्यक्त करून विलास देसाई यांनी नामदेव शास्त्री यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोसले, तालुका प्रमुख दादासो पाटील हे यावेळी उपस्थित होते.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे मराठा समाजाच्या भावनांना जी ठेच पोचलेली आहे त्याची जखम ताजी असतानाच भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी काल पुन्हा तेथील गुन्हेगारांचे समर्थन करून आपण साधू संत नाही हे दाखवून दिलं. खरं म्हणजे हिंदू धर्मामध्ये साधू संतांचं महत्त्व खूप मोठं आहे. समाजाला दिशा द्यायचं काम त्यांनी करावं अशी आपली अपेक्षा असते. म्हणूनच तुकोबा रायांनी म्हणलेलं आहे की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. परंतु यांनी संतोष देशमुखांच्या भावांना किंवा कुटुंबाला भेट देणं अपेक्षित होतं, कारण ते तुमच्या कार्यकक्षेमध्ये राहतात, तुम्ही साधू संत आहे, तुमच्याकडून ही अपेक्षा असताना तुम्ही धनंजय मुंडेसारख्या ज्यांनी या बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं उदात्तीकरण केलं आणि संतोष देशमुखांच्या हत्येच्या जे मारेकरी आहेत त्यांना समर्थन केलेलं आहे, त्यांनी सुद्धा अजून सुद्धा कधी भेट दिली नाही. अशा पद्धतीचं तुम्ही ज्या शास्त्रीजींचं वागणं झालेलं आहे हे मराठा समाजाला पटले नाही. या गोष्टीचा मराठा समाज निश्चितच निषेध करत आहे. आणि शास देवाने किंवा साधू संतांनी जे सांगितलेलं आहे की भेदाभेद अमंगळ, असं असताना तुम्ही काल जाती जातीमध्ये जो का भेद निर्माण केला हे तुमच्या साधूपणाला महंतपणाला शोभतंय काय, याचा विचार निश्चितपणे या नामदेव शास्त्रींनी करावा. आणि नामदेव शास्त्रींनी जे आज मराठा समाजाला जे दुःख दिलेलं आहे, जी वेदना दिलेली आहे, हे त्यांच्या महंत पदाला शोभण्यासारखं नाही. या गोष्टीचा मराठा समाज म्हणून आम्ही निषेधच करतो.
Bureau report, S B N Marathi.